नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज असा एका नवीन स्पर्धा परीक्षेच्या चालू घडामोडी अंतर्गत येणारा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा विषय काय आहे ते आपण जाणून घेऊयात. भूगोल या विषयातील सूर्यमाला यावर येणारे प्रश्न हा आपल्या व्हिडिओचा मुख्य घटक आहे. चालू घडामोडी अंतर्गत येणारे हमखास प्रश्न यावर विचारले जातात, त्यामुळे आपण या संदर्भात आता प्रश्न पाहूयात आणि ते उत्तर काय आहे ते बघून घेऊयात. सूर्यमाला प्रश्न, पृथ्वीला जवळचा तारा कोणता आहे? तर सूर्य आहे. सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बुध आहे. पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर शुक्र आहे. सूर्यमालिकेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर गुरु आहे. सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? शुक्र आहे. सर्वात मोठा उपग्रह गनिमेड. सर्वात छोटा उपग्रह डिमोस. पृथ्वीवर सूर्यकिरण येण्यात वेळ लागतात 8 मिनिटं 20 सेकंद. शनीचा उपग्रह टायटन. हॅलेचा धूमकेतू वर्षातनं दिसतो 76 वर्षांनी. हॅलेचा धूमकेतू 76 वर्षांनी दिसतो. पृथ्वीची त्रिज्या 6371 km अशी आहे. अशा रीतीने आज आपण भूगोल या विषयातील चालू घडामोडी अंतर्गत सूर्यमाला यावर येणाऱ्या विविध प्रश्नांची उत्तरं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहिलेली आहेत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारचे प्रश्न व त्यांची उत्तरं व विविध प्रकारची उपयुक्त माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.